मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ओ सी टी तंत्रज्ञानाचा शुभारंभ I am एचे अध्यक्ष डॉक्टर नथानियल ससे यांच्या हस्ते करण्यात आला. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे अत्याधुनिक आरोग्य सुविधा व तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यात नेहमीच अग्रेसर असते. हीच परंपरा कायम ठेवत सेवासदनने नुकतेच हृदयरोग उपचारातील अत्याधुनिक तंत्रज्ञान ओ सी टी अर्थात ऑप्टिकल कोहिरन्स टोमोग्राफी सर्व परिसरातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मिरज इंडियन मेडिकल असोसिएशनचे प्रमुख व ज्येष्ठ मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर नथानियल ससे म्हणाले, वैद्यकीय सेवा सतत झपाट्याने बदलत आहेत आणि तंत्रज्ञानामुळे यामध्ये अधिकाधिक विकास होतो आहे. सेवासदन अशा नवनवीन तंत्रज्ञानामुळे रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग हा मेंदूच्या रक्तवाहिन्यांच्या ब्लॉकेजेसमध्ये सुद्धा यशस्वीरित्या करता येणार आहे. यावेळी बोलताना सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर रविकांत पाटील म्हणाले, सेवासदनमध्ये आमच्या रुग्णांना शक्य तितकी सर्वोत्तम काळजी देण्यासाठी आम्ही जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान व सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यावर सतत भर देतो. ओ सी टी तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कॅथेटरद्वारे एक छोटा कॅमेरा हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या आतपर्यंत नेला जातो, ज्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यांचे ब्लॉकेज किती लांब आहे, किती प्रमाणात आहे, यामध्ये कॅल्शियम कितपत आहे, ज्यामुळे ब्लॉक कितपत कठीण आहे ते व्यवस्थित समजते. सध्याच्या एक्सरे तंत्रज्ञानामुळे घेतल्या जाणाऱ्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांची माहिती ही लाईव्ह टू डीमध्ये दिसते, ज्यामुळे इतर माहितीबरोबर स्टेंट पूर्णपणे अगदी योग्य जागी बसला आहे का हे अचूकपणे समजणे सहज शक्य नसते, पण आता ओ सी टी तंत्रज्ञानामुळे ते शक्य आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग करून केलेल्या अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी अचूक ठरतात व रुग्णास भविष्यातील गुंतागुंत टाळणे शक्य होते. यावेळी हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर, डॉक्टर, स्टाफ व इतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Ravikant Patil, Sevasadan hospital international cardiologist. आज अ, सेवासदन हॉस्पिटलमध्ये आपण ओ सी टी ही एक नवीन टेक्नॉलॉजी लॉन्च करतो आहे. म्हणजे काय तर ऑप्टिकल कोहरन्स टेमोग्राफी. साध्या भाषेत सांगायचं तर आजपर्यंत आपण सगळेजण एक टू डी अँजिओग्राफी करत होतो. आज सर्वात प्रथमच आपल्या भागामध्ये, म्हणजे पुण्यापासून बेळगाव प प मध्ये दोन मशीन असताना मिरजेसारख्या ठिकाणी, म्हणजे हा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकामध्ये हे पहिलं मशीन ऑप्टिकल कोहरन्स टोमोग्राफी हे आपण इथं करतो आहे. या रक्तवाहिनी कुठल्याही शरीरातल्या कुठलीही रक्तवाहिनी असू दे, मग ती हृदयाची असेल, ती डोक्याची रक्तवाहिनी असेल, पायाची रक्तवाहिनी असेल किंवा पोटाची रक्तवाहिनी असेल, तर या सगळ्या रक्तवाहिन्यांची आता अँजिओप्लास्टी करायला आपल्याला फक्त टू डी फिल्मवर अवलंबून राहण्याची गरज नाही. तर आता आपण या टेक्नॉलॉजीद्वारे थ्री डी अँजिओग्राफी किंवा थ्री डी अँजिओप्लास्टी असं करू शकतो. म्हणजे काय तर आपण रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये जाऊन ते सोनोग्राफीची छोटी वायर सोडतो आणि तिथं आपण बघतो की ब्लॉक किती मोठ्या प्रमाणात आहे, किती छोटा आहे किंवा त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे का, ही सगळी माहिती आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीमध्ये कळते. आणि मग त्याच्यानंतर आपण त्या ब्लॉकला कसा काढायचा, कुठल्या प्रकारची स्प्रिंग घालायची, हे सगळं आपल्याला कळेल. याच्यामध्ये आपण शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतो की आपल्याला परत भविष्यामध्ये अशा प्रकारचे ब्लॉकेजेस होणार नाहीत किंवा त्या स्प्रिंगमध्ये परत ब्लॉक होणार नाही याची गॅरंटी आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीमध्ये देता येईल. आणि त्याच्यामुळं पेशंटना अतिशय परफेक्शन असलेली अँजिओप्लास्टी म्हणजे अतिशय परफेक्ट अँजिओप्लास्टी ही आपल्याला करता येईल. आणि या सर्व टेक्नॉलॉजीचा लाभ मला वाटतं की आपल्या मिरज भागातील लोकांनी घ्यावी. आणि मिरजेमध्ये अशा प्रकारच्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्यामुळं मिरजेचं हे जे मेडिकल हब आहे याला अजूनही बाहेरून बरेच सारे लोक इथं येतील आणि परत आपल्या मिरजेला तो जो दर्जा मेडिकल हबचा आहे हा प्राप्त होईल असं मला या निमित्ताने वाटतं आणि हे मला इथं सांगावं असं वाटतं.